Sir, sir,
इथं फक्त चालत असेल ते मोठ्या लोकांचं चालत असेल असं वाटतंय.
sir,
जे खुर्चीवर बसल्यात आणि जे खुर्चीवर बसल्यात त्यांनाच जर भेटत असेल तर आमच्या लोकांनी आम्हाला निवडून कशाला दिलं?
sir, sir,
आम्ही इथं आलो कशाला? आम्हाला प्रश्नाचं उत्तर भेटत नसेल, उत्तर भेटत नसेल तर आम्ही इथं यायचं कशाला? आणि कोणाचं ऐकायचं आम्ही?
sir,
कोणाचा कोणी उत्तर दिलंय?
Marathi नहीं आती है
द्या ना उत्तर, कोणी देतच नाही उत्तर.
सिंधी में बात करिए सर, मराठी नहीं आती है सर.
नाही, आपल्यालाही सांगितलं.
मराठी में.
अहो आता मराठी जाऊ द्या, सिंधीमध्ये सांगितलं ना तुम्हाला.
मॅडम काय बात
बरं, सिंधीमध्ये सांगितलं ना.
महाराष्ट्र पाटील साहेब
अरे ये की सिंधीमध्ये सांगितलं तुम्हाला मॅडम आम्ही. अच्छा, अरे वाटप जर नीट आपल्याकडे जेवढा पाणी त्याची वाटप जर जरा चांगली झाली ना, वाटप नाही वाटप त्याची जर चांगली झाली आता तर नक्कीच 50% का 75% इथंच सॉल्व्ह होईल.
एक मिनिट. माननीय महापौर मॅडम, सन्माननीय सभागृह, माननीय उपमहापौर साहेब, पाण्याचा प्रश्न गंभीर झालेला आहे. याच्याबद्दल मला वाटतं पाटील साहेब आपण मी सुरुवातीलाच निवेदन केलेलं आहे. आपण म्हटलात की कारवाई कधी करणार, कारवाईचे आदेश ऑलरेडी कालच मी केलेले आहेत आणि ही आपली सभागृहाची भावना लक्षात घेऊन मी हा विषय अतिशय गांभीर्याने घेत आहे. आपल्या सर्वांच्या सहकार्याची तिथे त्याच्यामध्ये मला नितांत आवश्यकता पडेल त्या ठिकाणी आपण 100% सहकार्य करावं अशी मी सभागृहाला विनंती करतो. आणि आता MIDCचं ऑफिस बंद झालं असेल, सूर्य साहेब म्हटले की आपण आता तिथं जाईपर्यंत एक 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 मिनिट, एक मिनिट.
साहेब, मेसेज नाही त्यांच्याकडे की हे लोक आमच्याकडे आले होते.
आणि जो मेसेज आपल्याकडे आलेला आहे की पाणी कशामुळे बंद केलं, का केलं, तर त्याचं आता मीटिंग संपल्याबरोबर आपण महापौर मॅडमच्या दालनामध्ये किंवा माझ्या दालनामध्ये बसून आपण MIDCच्या अधिकाऱ्याबरोबर आपण बोलू. मी आपल्या भावनेशी सहमत आहे आणि सभागृहाची भावना लक्षात घेऊन आपण तातडीनं त्याच्यामध्ये काय करते, कशामुळे बंद केले याची चौकशी करू आणि ते लवकरात लवकर चालू करण्यासाठी आपण त्यांना परत विनंती करू. तरी आपण सभागृहामध्ये आम्ही प्रशासनातर्फे जो खुलासा मी सुरुवातीला सविस्तर केलेला आहे आणि आपण हा विषय गांभीर्याने घेत आहोत. याच्यामध्ये जास्तीत जास्त कष्ट घेऊन आपण सगळ्या शहरातला पाणी पुरवठा सुरळीत करण्यासाठी मला थोडा वेळ द्यावा अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद.